नमस्कार मंडळी, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar या यूट्यूब चॅनलवरती. तर खास तुमच्यासाठी छान असा व्हिडिओ आणलेला आहे घरच्या कोंबड्यांचा अपडेट. तर वेळ होता आणि खास तुमच्यासाठी शूट पण केला आहे. आशा करतो नक्की बघाल. साडेतीन मिनिटाचा व्हिडिओ आहे, न स्किप करता बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईपचे पॉईंटसुद्धा नक्की द्या. तर मित्रांनो, आज आपल्या कोंबड्यांसाठी आपण फीड संपल्यामुळे नवीन खाद्य तयार केलेलं आहे, जे जे की मी कधीतरी देत असतो. म्हणजे ग आपलं जनावराला जसे चंदी देतो ना, पेंड वगैरे लावलेली असते बघा, सरकीची पेंड किंवा शेंगा शेंगदाण्याची पेंड, तसं हे पेंड म्हटलं तरी चालेल मित्रांनो. म्हणजे काय तर हे पीठ आहे गिरणीमधून आपण आणलेलं आणि ते मिक्स पीठ असतं, ज्वारी असतं, बाजरी असतं, मका असतं, हरभरा हरभरा असतं. तर हे मिक्स पीठ असं असतं मित्रांनो. तर ते आणलेलं आहे आणि छानपैकी हे पिलं तिकडून आईने हाकलून आणलेली आहेत आणि हे बाहेर गेली होती दुसरीकडे. तर आता किती बघा खूप आवडीने खातात हे पीठ. आणि त्यामध्ये ना आपण सुकटीचा भुसकट म्हणजे सुकटीचा पावडर आपण मिक्स केलेला मित्रांनो. सुकट होती आणि त्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा भुसा तयार केला होता आणि तो भुसा आपण इकडे वापरलेला आहे. म्हणजे हे छान आवडीने खातात मित्रांनो. म्हणजे कॅल्शियम पण मिळालं, मल्टीव्हिटॅमिन पण भेटलं आणि पिण्याच्या पाण्यामधून आपण लिव्हर टॉनिक ठेवलेलं आहे मित्रांनो. तर या तिन्ही गोष्टी दिलेल्या आहेत आपण. आणि पक्ष्यांची ग्रोथ बघू शकता, पक्ष्यांचा कलर पण तुम्ही बघू शकता, म्हणजे पिलांचा कलर तुम्ही बघा. युज्युअली कोंबडीचा कोंबडीचं कसं असतं, मातीमध्ये जास्त खेळते, परत कोंबडा बीट म्हणजे मीट मॅटिंग वगैरे करतो, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो कोंबडीच्या कलरमध्ये. आणि अंडी घालून झालं की परत तिचा कलर पण डाऊन होतो मित्रांनो. तर ही तलंग आहे छानपैकी मल्टी मल्टी कलरची, जी की वेणुपुरे सरांनी बुक केलेली आहे. तिला जाईल ती काही दिवसानंतर मित्रांनो त्यांच्याकडे. आणि हा ज्ञानेश सावंत साहेबांचा कोंबडा त्यांनी पण मागितलेला आहे, त्यांनाही द्यायचा आहे. आणि हा आपल्या घरचा कोंबडा मस्त तयार होतो मित्रांनो. मे बी आपल्याकडे ब्रीडर राहील किंवा मग जाईल दुसरीकडे सुद्धा. आता काही दिवसात लगेचच होईल चालू तो. आणि गळाकाठूचा एक ब्रीडर आहे मित्रांनो, तो पण ठेवणार आहे का तर ओमकार दादा जो ठाणे ईस्टमध्ये राहतो, तर त्यांनी बुक केलेला आहे आपला गळाकाठूचा मोठा कोंबडा आणि पांढरी कोंबडी, तर त्यांना जाणार आहे. आता हा मल्टी कलरचा कोंबडा आपल्याकडे आहे अवेलेबल, जर कोणाला हवा असेल तर घ्या लवकर, का तर परत आणखीन थोडासा मोठा झाला की त्याची रेट पण वाढतील मित्रांनो त्यासाठी. आणि मल्टी कलरचा खूप मस्त कोंबडा आहे, एक नंबर, उंच पायामध्ये आणि उंच मानेमध्ये तल्लक कोंबडा आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे दोन रेड कलरचे पण कोंबडे आहेत, ते पण विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. आणि हे माझे पक्षी जे की सगळ्यात मला आवडतं मित्रांनो आपल्या हाताने त्यांना फीड करायला. आणि ते एवढे माझ्यावरती ट्रस्ट करतात की खांद्यावर पण येऊन बसतात, आजीच्या पण अंगावरती येऊन बसतात आणि हातातलं घेऊन खातात मित्रांनो. म्हणजे घाबरत नाहीत, इतकं ते मस्त राहतात. आणि हा कोंबडा आता सध्या खूप अट्रॅक्टिव्ह बनतो मित्रांनो. आणि हा ना एकदा त्याचे पूर्ण पंख आले आणि थोडासा वयात आला ना, एवढा सुंदर आणि जबरदस्त होणार ना मित्रांनो, खूप म्हणजे खूप भारी होणार आहे कोंबडा. अशा ह्या कोंबड्यासारखा भरीव. पण हा त्याचा बाप नाही मित्रांनो, निजामच्या कोंबड्यां कोंबड्यांचा एक अंड होतं, त्या अंड्यातून हा मोठा एक कोंबडा निघालेला आहे मल्टी कलरचा. तर बघूया.
ठेवेन किंवा नंतर विकेनसुद्धा, जे होईल ते होईल नंतर भविष्यामध्ये ते करता येईल. तर आजचे पक्षी तुम्हाला कसे वाटले ते सांगा, पक्ष्यांची क्वालिटी कशी वाटली ते सांगा, पक्ष्यांची वाढ, कलर, हे एकंदरीत सगळ्याच गोष्टी कशा वाटल्या ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईपचे पॉईंट नक्की द्या मित्रांनो. आणि ह्या दोन आता सध्या खूड होण्याच्या मार्गावरती आहेत. तर एकंदरीत पिलं कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक.